दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. शासकीय नियमाप्रमाणे केलेल्या कामाच्या बिलाची पावती देण्यासाठी दहा हजार रुपयांची लाच स्वीकारताना महानगरपालिकेत कनिष्ठ लिपिकाला रंगेहात पकडण्यात आलंय. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं शुक्रवारी ही कारवाई केली असून या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. गोपाळ मंदोलू असं गुन्हा दाखल झालेल्या लिपिकाचं नाव आहे. तक्रारदार हा एक ठेकेदार असून त्यांना ई निविदा प्रक्रियेद्वारे सोलापूर महानगरपालिका कार्यालयातील एसी बसवण्याचं काम मिळालं होतं. ई निविदेप्रमाणे काम पूर्ण केल्यानंतर त्यांना शासकीय नियमाप्रमाणे केलेल्या कामाचं बिल मंजूर होऊन मिळालं होतं. तक्रारदार कामाच्या बिलाची पावती मिळण्यासाठी मुख्य लेखापाल कार्यालयातील धनादेश विभागातील कनिष्ठ लिपिक गोपाळ मंदोलू यांच्याकडे पाठपुरावा करत होते. बिलाची पावती देण्यासाठी गोपाळ मंदोलू यांनी तक्रारदारांना बिलाचा एक टक्का प्रमाण तेरा हजार रुपयाच्या लाचेची मागणी केली. तडजोडी अंती दहा हजार रुपये घेण्याचं मान्य केलं. तक्रारदारानं याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. तक्रारीनुसार महापालिकेत सापळा रचण्यात आला. पैसे घेताना लिपिकाला रंगेहात पकडलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.